अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हा शब्द जरी उच्चारला तरी मनामध्ये एक ऊर्जा संचारत असते. त्याचबरोबर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे सिद्ध वचन स्वामी भक्तांना खूप प्रेरणादायी असते. स्वामी समर्थ महाराजांच्या लीला अनुभव आपण सर्व स्वामी भक्त जाणतच असतो. स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हटल्यावर आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर येतो तो पहिले श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. हा तारक मंत्र इतका चमत्कारी आहे की याचा नित्यनियमाने जर कोणी पाठ केला, एक वेळेस, 11 वेळेस किंवा 108 वेळेस जर कोणी पाठ केला तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. चला तर मग आज श्री स्वामी समर्थ तारक मंत्र याविषयी सविस्तर जाणून घेऊया. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचले जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ, महत्त्व दडलेलं आहे. तारक म्हणजे तारणारा आणि मंत्र म्हणजे आपल्याला संकटातून वाचवू शकणारा. म्हणूनच याला श्री स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हटले जाते. कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला लगेच धावून जाणारे, भक्तांची काळजी करणारे. त्यामुळे या मंत्रात स्वामींची महिमा सांगितली आहे. जर तुम्ही स्वामींची भक्ती करत असाल तर तुम्ही काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे. चला तर मग पाहूयात श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींच्या या पहिल्या कडव्यामध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे सांगितले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना आपल्याला मनात कोणतीही शंका ठेवायची नाही, मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करून देणार आहे, इतके आपण लक्षात ठेवले पाहिजे. आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज नक्कीच शक्य करतील. जिथे स्वामी चरण तिथे नेऊन काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळीना नेई त्याला, परलोकीहीना भीती तयाला. स्वामी समर्थ तारक मंत्राच्या या दुसऱ्या कडव्यामध्ये सांगितले आहे की स्वामी तुमच्या पाठी असतील, स्वामींची साथ तुम्हाला असेल तर तुम्हाला घाबरायची काहीच गरज नाही. स्वामी सोबत असताना यमाला सुद्धा पाठ फिरवावी लागते, ही स्वामींची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळ देखील तुम्हाला काही करू शकत नाही. केवळ भूतलावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाही.
उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी समर्थ तारक मंत्राच्या तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे, अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहे ते ब्रह्मांड नायक तुझे आहेत आणि तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाहीये. स्वामींच्या आपल्या भक्तांप्रती काळजी, प्रेम यातून दिसून येते. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. जो भक्त देवाची खऱ्या श्रद्धेने पूजा करतो, मनोभावे पूजा करतो, त्याच्या पाठीशी देव सदैव उभा असतो. याचीच प्रचिती या कडवेतून येत असते. पवित्र मनाने आणि निर्बळ भावाने सेवा करणारा खरा स्वामी भक्त असतो. स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात, संकटकाळी त्यांना हात देतात. त्यामुळे निस्वार्थ भावनेने स्वामींची भक्ती करावी. विभूती नम नाम ध्यानार्थी तीर्थ स्वामी सया पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेते हाती. पंचमहाभूते ब्रह्मांड म्हणजे काय, तर या सर्वात आपले स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमचे वाईट कर्मे नाहीशी होतात. त्यांच्या सेवेचे भक्तिफळ तुम्हाला नक्की भेटत असते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्ताचा हात पकडला तर तो शेवटपर्यंत सोडत नाही. तर मित्रांनो, आशा करतो की ह्या व्हिडिओमधून आपल्याला श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ कळाला असेल, त्यासोबतच त्यांची भक्ती कशी करावी. तर मित्रांनो, याच्यानंतरचा व्हिडिओ आपण श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे फायदे काय आहे तेच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. तर मित्रांनो, निस्वार्थ भावनेने सेवा करा. शेवटी स्वामींचं सांगणं आहे, सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.